हाय, तुमचं सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. काल आम्ही पावभाजी बनवली होती. म्हणजे कुकरला काहीच भाजीपाला न वाफवता फक्त फ्राय करून कशी बनवायची ते मी तुमच्यासोबत शेअर करते पावभाजी. तर त्यासाठी आपल्याला फ्लॉवर, शिमला मिरची, टोमॅटो, परत वाटाणा, कोथिंबीर, कांदा हे सगळं साहित्य लागणार आहे. टोमॅटो लागणार आहे, बटाटे लागणार आहे. तर मी म्हणजे कुकरला काहीच भाजीपाला वाफवला नव्हता. आता एकीकडं फ्लॉवर स्वच्छ धुवून वाफवण्यासाठी घ्यायची, जेणेकरून ते तिचं सगळं आळी वगैरे किंवा विषारी जी काही फवारणी असते ती निघून जाईल. इकडे बटाटे कढईमध्ये वाफवण्यासाठी ठेवले होते. बटाटे पण बारीक कट करून वाफवून घ्यायचे तेलामध्ये. इकडे टोमॅटो कट करून घ्यायचा. टोमॅटो लाल लाल बघून घ्यायचे आपल्याला पावभाजीसाठी. तर इकडे मी म्हणजे गाजर पण घेणार आहे पावभाजीसाठी. गाजर जर नसेल तर बीट पण टाकू शकतो आपण, म्हणजे भाजीला कर कलर येण्यासाठी. आणि इकडे वाटाणा, गाजर वगैरे सगळं भाजीपाला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. एका मोठ्या परातीमध्ये सगळं सामान स्वच्छ धुवून मी काढून घेतलेलं आहे परतण्यासाठी. आता हा आपला बटाटा परतून झालेला होता, वाफवून घेतला होता थोडासा. इकडे कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये कांदा, लसूण, आलं, चार ते पाच हिरव्या मिरच्या हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि चार ते पाच काजूचे तुकडे पण टाकायचे, जेणेकरून आपल्या भाजीला म्हणजे घट्टसरपणा येतो. हे बघा, आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगलं बारीक करून घेणार याची पेस्ट. आता कढईमध्ये एक एक साहित्य आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. सर्वात प्रथम मी वाटाणा फ्राय करून घेतला, त्यानंतर गाजर फ्राय करून घ्यायचं आहे. ही भाजी जवळपास पंधरा ते वीस लोकांसाठी बनवायची आहे, त्यामुळे मला इथे तीन गाजर लागले होते, चार ते पाच शिमला मिरची लागली होती, मी पाच ते सहा टोमॅटो घेतले होते, परत तीन फ्लॉवरचे कंद घेतले होते आणि तीन ते चार कांदे घेतले होते कट करून बारीक. म्हणजे आपल्या आवडीप्रमाणे आपण भाज्या कमी जास्त करू शकतो. आता बारीक केलेली पेस्ट मी कढईमध्ये फ्राय करून घेतली होती. आता एका साईडला टोमॅटो फ्राय करण्यासाठी ठेवले. हे बघा, सगळं म्हणजे पूर्ण साहित्य मी तेलामध्ये फ्राय करून घेतलं. आता मिश हे मिक्सरला दळून घ्यायचं आहे. हे बघा, फ्लॉवर, शिमला मिरची, टोमॅटो हे सगळं मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं. आता एका साईडला मी सगळं मसाले काढून घेतले.
पावभाजी मसाला आपल्या चवीप्रमाणे आपण किती तिखट खातो त्याप्रमाणे आपण मसाले कमी जास्त घेऊ शकतो. काश्मीर लाल तिखट पावडर यूज केली मी याच्यामध्ये लाल कलर येण्यासाठी. जवळजवळ चार छोटे चम्मच पावभाजी मसाला आहे, दोन चमचे आपलं घरचं लाल तिखट आहे, एक चमचा हळद घेतलेली आहे आणि काश्मीर लाल तिखट पावडर दोन दोन ते तीन चमचे घेतलं आहे. आपण धना पावडर पण ॲड करू शकतो, पण मी स्किप केलेली आहे. आता तेलामध्ये हे मसाले सर्व फ्राय करून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये जे वाटण केलं होतं ना आपण ते पण यासोबत फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपल्या सगळ्या भाज्या ज्या आपण फ्राय करून घेतल्या होत्या तेलामध्ये न वाफव म्हणजे थोडंफार वाफवलं पण होतं पण कुकरला लावलं नव्हतं एवढंच, तर त्या पण कढईमध्ये सगळं एकजीव करून परतून घ्यायचं छान. आता मी फ्लॉवर उकडत असताना आणि बटाटे वाफत असताना थोडंसं मीठ ॲड केलं होतं, त्यामुळं मीठ आता नंतर मी तीन चमचे टाकलेलं आहे साधारण. आणि वरतून जे काही आपण वाटाणा तळून घेतला होता तेलामध्ये तो सगळ्यात नंतर ॲड करायचा आहे. आता भाजीला मोठ्या गॅसवरती पाच मिनटं शिजून द्यायचं आहे आणि नंतरून पण पाच ते सात मिनटं बारीक गॅसवरती हिला शिजून द्यायचं थोडंसं लाल कलर येईपर्यंत. आणि ते सगळ्या भाज्या म्हणजे एकजीव होता ना त्यामुळे थोडीशी भाजी शिजून द्यायची. हे बघा वरती कशी तरी आलेली आहे. एका साईडला बटर लावून पाव गरम करण्याचं काम चालू होतं. हे बघा तयार आहे आपली डिश. या ठिकाणी मी थोडासा हे कांदा आणि कोथिंबीर बारीक कट करून घेतली होती आणि लिंबू घेतला होता. छान दिसते ना, एकदा नक्की अशा प्रकारे ट्राय करून बघा. म्हणजे कुकरमध्ये भाज्या शिजवून न घेता जर आपण तेलामध्ये फ्राय करून अशा प्रकारे भाजी बनवली ना ती खूप testy लागते खरंच. नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. अजून नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.